मराठी विभाग यांच्या संयुक्त विद्यमानाने आज आपल्या महाविद्यालयामध्ये वाचन प्रेरणा दिनाचं आयोजन केलेलं आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या महाविद्यालयाचे सन्माननीय अध्यक्ष, सन्माननीय प्राचार्य डॉक्टर के. शिंदे साहेब, तसेच या ठिकाणी उपस्थित आपल्या महाविद्यालयाचे उपप्राचार्य डॉक्टर राठोड सर, IQAC विभागाचे प्रमुख डॉक्टर पंदे सर, ग्रंथालय प्रमुख डॉक्टर राजगे सर आणि मराठी विभाग प्रमुख यांनी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, असे डॉक्टर मगदूम सर आणि उपस्थित सहकारी प्राध्यापक बंधू भगिनी आणि विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की आत्ताच मगदूम सरांनी सांगितल्याप्रमाणे की वाचनाला बळकटी मिळावी, विद्यार्थ्यांच्या अंगी वाचनाचा छंद जडावा या दृष्टिकोनातून महाराष्ट्र शासन आणि जे काही केंद्र शासन आहे यांनी खूप महत्त्वाचं त्या ठिकाणी इनिशिएटिव्ह घेतलेलं आहे आणि त्या अनुषंगाने जास्तीत जास्त विद्यार्थी ग्रंथाकडे, वाचनाकडे वळावे म्हणून विविध उपक्रम महाविद्यालय स्तरावरती आयोजित करण्यासाठी सूचना केलेल्या आहेत. त्या अनुषंगाने आज आपल्या महाविद्यालयामध्ये मराठी विभाग आणि ग्रंथालय विभाग यांनी वाचन प्रेरणा दिनाचं आयोजन केलेलं आहे. त्या अनुषंगाने या ठिकाणी आपल्या महाविद्यालयातील ज्या काही प्राध्यापकांनी वेगवेगळे ग्रंथ वाचन केलेलं आहे त्याची समीक्षा, त्याचा एक उहापोह या ठिकाणी व्हावा आणि अत्यंत कमीत कमी वेळेमध्ये त्या पुस्तकाविषयी माहिती आपल्या विद्यार्थ्यांना आणि प्राध्यापकांना व्हावी हा एक व्यापक दृष्टिकोन ठेवून या ठिकाणी या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात. आपलं मराठी विभाग आणि ग्रंथालय विभाग यांच्यातर्फे मी सहर्ष असं स्वागत करतो.
विद्यार्थी मित्र, आपल्या या महाविद्यालयामध्ये आज संपन्न होत असलेल्या वाचन प्रेरणा दिनानिमित्तानं आम्ही सर्व प्राध्यापक आपल्या सर्वांशी आम्ही वाचलेल्या ग्रंथांविषयी आपल्या सर्वांशी संवाद साधणार आहोत. या संवादाचा प्रारंभ मी आपल्या महाविद्यालयाच्या IQACचे प्रमुख आणि इंग्रजी विभागाचे प्रमुख आदरणीय डॉक्टर SV Pande sir करतो की त्यांनी वाचलेल्या ग्रंथांविषयीचं विवेचन या ठिकाणी करावं.
आजच्या या वाचन प्रेरणा दिनानिमित्त आयोजित या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे आपले महाविद्यालयाचे आदरणीय प्राचार्य डॉक्टर के. शिंदे सर, त्याचबरोबर आपले उपप्राचार्य राठोड सर, भूगोल विभागाचे लगड सर, त्याचबरोबर सर्व प्राध्यापक व विद्यार्थी मित्र. प्रथमतःच मी साहेबांचे धन्यवाद मानतो की त्यांनी मला माझे वाचन प्रेरणा दिनानिमित्त विचार मांडण्यासाठी संधी दिली.
वाचनाविषयी मी एक दोन तीन गोष्टी सांगून मी वाचलेल्या एका पुस्तकाकडे देखील मी वळणार आहे. वाचनाविषयी बोलायचं म्हटलं तर इंग्रजीमध्ये असं म्हटलं जातं, बेकन नावाचा एक महत्त्वाचा एसीस्ट होऊन गेला होता, तर त्या निबंधकाराचं असं मत होतं की there are some books which are to be chewed, there are some books which are to be chewed and swallowed down, and there are some books which are chewed, swallowed and to be digested. म्हणजे काही पुस्तकं असतात की ती नुसताच चघळायची असतात, काही पुस्तकं असतात ती चघळून गिळायची असतात, आणि काही पुस्तकं जी असतात ती चघळायची देखील असतात, गिळायची देखील असतात व त्याचं पचन देखील आपल्या मध्ये करून घ्यावायचं असतं. तेव्हा वाचनामुळे माणूस हा घडत असतो. वाचन ही एक अशी प्रक्रिया आहे की ज्याच्यामुळे सर्व मानवी संस्कार त्या व्यक्तीवरती होत असतात. पुस्तके ही मानवी संस्कार एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे हस्तांतरित करण्याचे एक महत्त्वाचे साधन आहे. त्यामुळे प्रत्येकाने वाचन केले पाहिजे. माझ्या मते आपल्या दिवसाकाठी 24 तास मिळतात, तर ॲटलिस्ट आपण 24 ओळी लिहिल्या पाहिजेत आणि 24 ओळी वाचल्या पाहिजेत. त्यामुळे वाचन करणे ही एक महत्त्वाची गोष्ट आहे. वाचन का केलं पाहिजे याविषयी सांगत असताना आणखीन एक मला सांगावं वाटतं की बऱ्याचदा आपण कथा कादंबऱ्या वाचत असतो. कथा कादंबऱ्या वाचत असताना त्याच्यामध्ये विविध माणसं पात्रांच्या रूपामध्ये आपल्याला आढळतात. लेखक ज्यावेळेस एखादं पुस्तक लिहित असतो त्यावेळेस त्याचा विचार त्याच्यामध्ये तो मांडत असतो आणि ज्यावेळेस तो ती पात्र उभी करतो त्यावेळेस संपूर्ण ती संस्कृती त्या पुस्तकामध्ये आपल्याला आढळते. जर मला आता अमेरिकेला जायचं आहे, इंग्लंडला जायचं आहे, रशियाला जायचं आहे म्हटलं तर ते शक्य होणार नाही, कारण ती खूपच खर्चिक बाब असेल. परंतु मला जर इंग्लंड, अमेरिका, रशिया या देशाचा, तिथल्या संस्कृतीचा, तिथल्या माणसांचा, ती माणसं कशी बोलतात, त्यांचे पोशाख कसे आहेत, त्यांची खाद्य संस्कृती कशी आहे हे जर कळून घ्यायचं असेल, त्यांची टिपिकॅलिटी काय आहे त्यांच्या जीवनातली ही जर समजावून घ्यायची असेल तर मी काय करेन, मी एका ग्रंथालयात जाईन. ग्रंथालयातलं रशियन भाषेतलं एखादी अशी कादंबरी, एखादा असा कथासंग्रह मी उचलेन आणि वाचून काढेन, जेणेकरून मला संपूर्ण रशियन संस्कृती किंवा अमेरिकन संस्कृती कळेल. मला त्यासाठी इंग्लंड किंवा अमेरिका किंवा रशियाला जाण्याची काहीच आवश्यकता नाही. दुसरी गोष्ट, ज्यावेळेस आपण एखादं पुस्तक वाचतो त्यावेळेस त्यातला जो विचार असतो तो विचार प्रत्येक वाचकाच्या मनावरती परिणाम करत असतो आणि प्रत्येक वाचकाच्या मनावरती ज्यावेळेस परिणाम करतो त्याच्यामधून सोशल चेंज घडत असतो. मी उदाहरण द्यायचं म्हटलं तर <clears throat> आपणा सर्वांना माहिती असेल की 1865 1861 साली अमेरिकेचे 16वे राष्ट्राध्यक्ष अब्राहम लिंकन यांनी 1861मध्ये गुलामगिरीचा नायनाट केला. त्यांनी एक जाहीरनामा त्या ठिकाणी त्यांच्या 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 पार्लमेंटमध्ये त्यांनी जाहीर केला की इथून पुढे कोणीही गुलाम असणार नाही. आणि 1861पर्यंत गुलामांची विक्री आणि गुलामांचं शोषण प्रचंड प्रमाणामध्ये चालू होतं. आणि त्यांनी अचानक अशा पद्धतीचं ज्यावेळेस जाहीरनामा आणला त्यावेळेस अमेरिकेमध्ये यादवी युद्ध पेटलं. ते 1861 ते 1865 या 5 वर्ष त्या ठिकाणी ते यादवी युद्ध सुरू होतं. यादवी युद्धामध्ये प्रचंड जीवितहानी झाली होती, आर्थिक नुकसान देशात झालेलं होतं. आणि 1865 साली अब्राहम लिंकन यांनी ते युद्ध जिंकलं आणि त्यानंतर तिथं गुलामगिरी नष्ट झाली. 1865 सालीच अब्राहम लिंकन यांचा खून देखील झाला. पण हे जे यादवी युद्ध झालं ते यादवी युद्ध पेटण्यापाठीमागं एका पुस्तकाची भूमिका होती. तर त्या ठिकाणी हॅरियट बीचर स्टो नावाची एक लेखिका होती. तिने एक पुस्तक लिहिलं होतं अंकल टॉम्स केबिन नावाचं. तर त्या अंकल टॉम्स केबिन या पुस्तकामध्ये तिनं निग्रो पात्र अशी तयार केली होती की जी खूप धार्मिक अशा पद्धतीची पात्र होती. आणि हे निग्रो स्वतः गुलाम असून देखील इतक्या छान धार्मिक पद्धतीने राहतात, त्यांच्यावरती प्रचंड मूल्य संस्कार आहे, हे त्या कादंबरीमध्ये तिनं मांडलेलं होतं. आणि ती कादंबरी वाचून अब्राहम लिंकनना वाटले की आपण ह्या व्यक्तींना, या निग्रो लोकांना तरी जनावरासारखी अशी वागणूक देत आहोत. आणि तो विचार त्यांच्या मनामध्ये ज्यावेळेस आला त्यानंतर त्यांनी ठरवले की काय नाही, आपण गुलामगिरीची प्रथा नष्ट करायची. आणि त्यानंतर त्या एका पुस्तकामुळे, म्हणजे हॅरियट बीचर स्टो नावाच्या त्या लेखिकेमुळे त्या ठिकाणी अमेरिकेमध्ये गुलामगिरी नष्ट झाली. म्हणजे गुलामगिरी नष्ट करण्यापाठीमागं देखील एखादं पुस्तक काम करू शकतं हे त्या ठिकाणी आपल्याला मानावं लागेल. आणि पहिल्यांदा ज्या वेळेस ते भेटले अब्राहम लिंकन, ज्यावेळेस हॅरियट बीचर स्टो नावाच्या त्या स्त्रीला भेटले, ती अतिशय छोट्या उंचीची अशी लेखिका होती. आणि त्यावेळेस त्यांनी म्हटलं होतं की हीच ती स्त्री की जिच्यामुळे एवढं मोठं युद्ध झालं आणि एवढी अतिशय एवढी ही जी वाईट प्रथा होती ती वाईट प्रथा त्या ठिकाणी नष्ट झाली होती. हे एक उदाहरण झालं सोशल चेंजचं. म्हणजे सामाजिक बदल घडण्यासाठी कथा कादंबऱ्यांचा काहीच उपयोग होत नाही, काय लिखाण करून काय करायचं आहे असं समाजामध्ये जनरली म्हटलं जातं. पण वाचनामुळे समाज देखील बदलू शकतो याचं एक प्रचंड मोठं उदाहरण म्हणजे हॅरियट बीचर स्टोची अंकल टॉम्स केबिन नावाची ही कादंबरी. मी दुसरं आणखीन एक उदाहरण देईन. आफ्रिकन लोकांच्या विषयी आपणा सर्वांना माहीतच आहे की आपण डिस्कवरीवरती त्यांना ज्यावेळेस बघतो त्यावेळेस तिथले काही युगांडा नावाचा देश आहे, माली नावाचा देश आहे, की ज्या ठिकाणी खूप दुष्काळ आहे, दुष्काळामुळे त्या ठिकाणी प्रचंड गरिबी आहे, असं चित्र डिस्कवरी चॅनलवरती आपल्याला दिसतं. परंतु या डिस्कवरी चॅनलवरती पाहिलेल्या प्रतिमांमुळे आपल्या मनामध्ये आफ्रिकेविषयीची जी एक संकल्पना आहे की आफ्रिकेमध्ये संस्कृतीच नाही आहे, त्यांना कोणता इतिहास नाही आणि आदिवासी लोक आहेत ते, ही युरोपियन लोकांनी आपल्या मनावरती बिंबवलेली एक प्रचंड मोठी संकल्पना होती की त्यांना कोणतीही संस्कृती नाही आणि ते रानटी आहे. हा प्रचंड मोठा विचार बदलायला देखील एका कादंबरीनं त्या ठिकाणी मदत केलेली आहे. चिनुआ अचेबे नावाचा एक नायजेरियन लेखक होता, त्यांना थिंग्स फॉल अपार्ट नावाची एक कादंबरी लिहिली आणि ती कादंबरी म्हणजे जोसेफ कॉन्रॅड नावाच्या इंग्रजी लेखकानं लिहिलेल्या एका कादंबरीला दिलेलं उत्तर होतं. जोसेफ कॉन्रॅडच्या हार्ट ऑफ डार्कनेस नावाची जी कादंबरी आहे त्या कादंबरीमध्ये आफ्रिकेविषयी एक डार्क कॉन्टिनेंट असं चित्र तयार केलं होतं. आफ्रिका म्हणजे ज्या ठिकाणी खूप अंधार आहे, रानटीपणा आहे आणि तिथली लोक एकमेकाचं मांस खातात, अशा पद्धतीचं जे चित्र होतं ते चित्र बदलण्यासाठी त्यांनी ती थिंग्स फॉल अपार्ट नावाची कादंबरी लिहिली आणि त्यांना आफ्रिकेविषयीचं युरोपातलं आपलं जे काही परंपरागत आलेलं चित्र होतं ते चित्र त्यांना त्या कादंबरीच्या माध्यमातून बदललं आणि त्यांना असं ठासून सांगितलं की युरोपियन लोक ज्यावेळेस त्यांना अंगावरती घालायला कपडे देखील नव्हते त्यावेळेस आमच्या इथं आफ्रिकेमध्ये छान पद्धतीनं काही कलाकार होते की ज्यांनी वेगवेगळ्या अशा नक्षीदार वस्तू तयार केले होते. आमच्या भाषा आहेत, आमच्या कथा आहेत, आमच्या लोककथा आहेत, आमची लोकनृत्य आहेत आणि आमची संस्कृती कशी आहे हे त्या कादंबरीच्या माध्यमातून त्यांनी ते मांडलं. ती कादंबरी वेगवेगळ्या विद्यापीठांमध्ये अभ्यासली गेली. युरोपियन लोक असू देत किंवा अमेरिकन लोक असू देत, जनसामान्य माणूस ज्यावेळेस ती कादंबरी वाचला त्यावेळेस त्याच्या देखील लक्षात आलं की आफ्रिका म्हणजे असा काही डार्क कॉन्टिनेंट नाही, तिथं देखील चांगली संस्कृती आहे. आणि त्याच्यामधून आफ्रिकेचं पूर्णतः चित्र आज जर बघितलं तर आपण असं म्हणत नाही की आफ्रिकेमध्ये संस्कृतीच नाही किंवा तो पूर्णतः डार्क आहे, म्हणत नाही. त्याच्या पाठीमागे देखील लेखकांचं त्या ठिकाणी योगदान आहे. आपण जर बघितलं तर कविता योगदान तेवढंच आहे. स्वातंत्र्य संग्रामामध्ये देखील बरेच आपले कवी त्यांनी वेगवेगळी गीतं लिहिली, त्यामधून स्वातंत्र्यांना स्फुरण मिळालेलं आहे. त्यामुळं कथा यांचं वाचन बसवणं.
Good morning everybody.
Good morning. Good morning.
खरे तर संस्थेचे Shri Raosaheb Ramrao Patil Mahavidyalaya Marathi विभाग आणि ग्रंथालय यांच्या संयुक्त विद्यमाने आज आपण वाचन प्रेरणा दिन साजरा करत आहोत. वाचन प्रेरणा दिन साजरा करण्यापाठीमागची भूमिका प्राध्यापक डॉक्टर बलवंत सर यांनी या ठिकाणी विशद केलेली आहे. त्याचप्रमाणे आजचे प्रमुख व्याख्याते प्राध्यापक डॉक्टर पंधेर सर यांनी एक समीक्षक पद्धतीनं त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं प्रेरणा दिनाच्या निमित्तानं एक वाचक वर्गाला म्हणजे विद्यार्थी आपला केंद्रबिंदू आहे आणि तो त्या ठिकाणी निश्चित करून कशा प्रकारे आपण वाचन करावं याबाबत चांगल्या पद्धतीनं मांडणी केलेली आहे. त्याबद्दल त्यांना महाविद्यालयाच्या वतीनं मी धन्यवाद देतो. आणि आपण आज हा प्रेरणा दिन विद्यार्थ्यांच्या की नॉलेज बेस्ड इकॉनॉमीमध्ये, ज्ञानावर आधारित असणाऱ्या आपल्या अर्थव्यवस्थेमध्ये आज खऱ्या अर्थानं वाचनाला, ज्ञानाला अधिक महत्त्व प्राप्त झालेलं आहे. म्हणून या तीन व्यक्तींचं खऱ्या अर्थानं म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, डॉक्टर APJ Abdul Kalam असतील किंवा आपले डॉक्टर मनमोहन सिंग असतील, हे वाचनामुळंच त्यांना कोणत्याही प्रकारचा एक आर्थिक सत्ता नव्हती, राजकीय सत्ता नव्हती, जागिरी नव्हती, जमीनदार नव्हते किंवा त्या ठिकाणी उद्योजकांचाही पाठिंबा नव्हता. केवळ आणि केवळ फक्त ते कशामुळे मोठे झाले आणि एक चांगल्या प्रकारचा दर्जा समाजामध्ये की आपण सुद्धा या वाचनामुळं, ज्ञानामुळं आणि ज्ञानाच्या एक्सपोजरमुळं आपण सुद्धा मोठ्या पदावर जाऊ शकतो, हे विद्यार्थ्याच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचं आहे. म्हणून विद्यार्थी हित विचारात घेऊन या आपल्या दोन्ही विभागानं आजचा हा प्रेरणा दिन जो साजरा केला त्याबद्दल दोन्ही विभागांना मी मनपूर्वक धन्यवाद देतो आणि मला या ठिकाणी अध्यक्ष म्हणून बोलण्याची थोडीशी संधी दिली त्याबद्दल सर्वांना धन्यवाद देतो आणि यांनी थांबतो. जय हिंद.
सर्वांना वाचनाचं महत्त्व सांगितलं त्यामुळे तसेच या कार्यक्रमाचे अध्यक्ष आचार्य आमचे स्थान डॉक्टर शिंदे यांनी अध्यक्षस्थान मुलांचं त्यांनी आभार. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक डॉक्टर सरांनी राजगे सर आणि मुख्य सुद्धा आभार. या कार्यक्रमाला उपस्थित महाविद्यालयाचे तर डॉक्टर सर आणि आपण सहकारी उपस्थित राहिला त्यामुळे मी तुमचा आभारी आहे आणि अध्यक्षाच्या परवानगीने हा कार्यक्रम संपला असं मी जाहीर करतो. विद्यार्थी यांचा सुद्धा आभार.